यानंतर ज्यांचा आवाज ऐकण्यासाठी आपण आतुर झालेला आहोत ते महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब.
राधानगरीचा Prakash Abitkar.
जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांचे जिल्हा परिषदचे उमेदवार सन्मान्य कल्याणरावजी निकम साहेबांच्या वहिनी साहेब, सन्मान्य विक्रम भाऊ आणि दुसरे सन्मान्य आमचे एकनाथजी जाधव या तिन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आम्हा सर्वांचे नेते, या जिल्ह्यातील एक दिग्गज अशा पद्धतीचं नेतृत्व आदरणीय बी एस अण्णा देसाई साहेब, या कार्यक्रमासाठी ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि पुढच्या दौऱ्यासाठी रवाना झाले ते भारतीय जिल्हा ज-, जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय नाथाजीराव पाटील साहेब, ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते शेतकरी सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आम्हा सर्वांचेच प्रमुख नेते आदरणीय जालंधर पाटील सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय अशोकरावजी भांदिगरे दादा, सन्माननीय मदनरावजी देसाई, सन्माननीय विक्रमभाऊ पाटील, सन्माननीय नंदकुमार ढेंगे या ठिकाणी उप व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय संतोषरावजी पाटील, धनाजीरावजी पाटील, पी एस आमचे कांबळे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे वसंतरावजी प्रभावळे साहेब, पांडुरंगजी वायदंडे, सन्माननीय प्रवीणरावजी नलवडे, आमच्या महिला आघाडीचे महिला आघाडीचे महिलाच्या तालुका प्रमुख सन्माननीय आणि तालुक्याचे सभापती सन्माननीय नलवडे वहिनी, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे दुसरे प्रमुख नेते सन्माननीय टी एस अण्णा देसाई म्हसवेकर, व्यासपीठावर उपस्थित असणारे उमेश तेली, सन्माननीय नामदेवरावजी चौगले भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे शिवराजजी पाटील, सन्माननीय शरदरावजी देसाई, समोरच्या बाजूला उपस्थित असणाऱ्या मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या महिला भगिनी, मला वाटतंय मोटरसायकल रॅलीमध्ये जे नसतील तेवढेच इथं असतील असं मला वाटतंय. रॅलीत असतील त्याने जर हात वरती करा बघूया. बरेच जण थांबलेत म्हणाल काय, कारण मी बऱ्याच दिवसानंतर किंवा बऱ्याच वर्षानंतर रॅलीतनं गाडी मारली आणि मग रॅलीतनं गाडी मारायचं म्हटल्यावर काय हाल होते ते मला कळालं. त्यामुळं आजच्या उत्स्फूर्त अशा रॅलीमध्ये उपस्थित असणारे आणि त्यानंतरच्या सभेमध्ये सुद्धा उपस्थित असणारे तमाम या जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आणि विशेषतः अतिशय उत्साहाने या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी असणारे आमचे सर्व तरुण कार्यकर्ते, मी मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्या एवढ्याचसाठी की एक अतिशय उत्साही अशा पद्धतीने या जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं कॅम्पेनिंग आपण सगळ्यांनी केलं. कल्याणरावजी निकम साहेब असतील, विक्रम भाऊ असतील आणि पलीकडच्या बाजूला आमचे जाधव असतील, हे तिघे जण उमेदवार आहेत, पण उमेदवार ते नाहीत तर आपण सगळेजण आहोत अशा पद्धतीची भूमिका घेऊन ज्या पद्धतीनं महिनाभर प्रत्येक माणूस वेड लागल्यासारखा फिरतोय, प्रत्येक माणूस अगदी देहभान हरपून या निवडणूक प्रक्रियेमध्ये काम करतोय. निवडणुकीचा विजय इथंच असतो ज्यावेळा कार्यकर्ता प्रचंड प्रफुल्लित असा असतो.
मी आपल्या या मतदारसंघातल्या सगळ्या उत्साहाला बघितल्यानंतर निश्चितपणाने मी आपणा सर्वांना सांगतो, गाव कुठलंही असू देत, त्या गावातल्या माणसांच्या भूमिका, त्या गावातल्या माणसांचा उत्साह, त्या गावातल्या माणसांनी एकूण घेतलेली या निवडणूक प्रक्रियेतल्या प्रचंड अशा पद्धतीची एकूणच धावपळ धडपड बघितल्यानंतर या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचं कमळ अशा पद्धतीचं महायुतीची दोन्ही चिन्ह घेऊन आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये विक्रमी मताधिक्याने यशस्वी होणार अशा पद्धतीचं जे काही चित्र आहे ते आजच्या संपूर्ण कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी अधोरेखित केलंय. खूप उत्साही वातावरणामध्ये आपण सर्वांनी ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आजपर्यंतचं काम जे काही केलेलं आहे त्या सगळ्या कामाच्या पुढचा टप्पा पुढच्या तीन दिवसांमध्ये आहे. त्या तीन दिवसातला सगळ्याच्या सगळा टप्पा सुद्धा तेवढ्याच विश्वासानं, तेवढ्याच जबाबदारीनं आणि तेवढ्याच ताकदीनं, शक्तीनं आणि अतिशय युक्तीनं सुद्धा शांतपणानं पाच वाजेपर्यंत सात तारखेच्या आपण मतपेटीतलं शेवटचं मत नोंदवत नाही तोपर्यंत आपण सगळ्यांनी ही प्रक्रिया पार पाडेपर्यंत थांबूया. अतिशय चांगल्या पद्धतीने हे संपूर्ण समन्वय करूया आणि ही निवडणूक यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीचा आग्रह आपणा सर्वांना करतो. खरं तर या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीनं सन्माननीय एक कल्याणरावजी निकम साहेबांना आपण उमेदवारी दिली, त्यांच्या वहिनी साहेबांना, कल्याणरावजी निकम साहेबांच्या उमेदवारीबरोबर सन्माननीय विक्रम भाऊ आणि पलीकडच्या बाजूला असणारे सन्माननीय आमचे एकनाथजी जाधव या तिन्ही उमेदवारींच्यासाठी व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांनी ज्या पद्धतीने संमती दर्शवली तिथंच या उमेदवारीचं सगळ्यात महत्त्वपूर्ण यश आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आपल्यातल्या सगळ्या मतभिन्नता, सगळ्या भूमिका सगळ्या बाजूला ठेवून एक मतानं आपण सगळ्यांनी या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केलं. अनेक लोक की जे अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींसाठी सातत्यानं आग्रही होते त्यांनी सुद्धा समजून घेतलं आणि म्हसवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या या संपूर्ण महायुतीचे दोन्ही उमेदवार, तिन्ही उमेदवार निवडून आणायचे म्हणून जी काही भूमिका घेतली त्या भूमिकेला जनता सुद्धा तेवढ्याच पद्धतीने साथ देते की ज्याचा प्रत्यय उद्याच्या सात तारखेला येणार आहे. या सगळ्या सात तारखेपर्यंतच्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांनी केवळ एक मतदार म्हणून नव्हे, केवळ एक कार्यकर्ता नव्हे, केवळ आपलं गाव म्हणून नव्हे, तर आपण संपूर्ण या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसा माणसापर्यंत सुद्धा पोहोचूया, प्रत्येक माणसापर्यंत आपली भूमिका पटवून देऊया आणि पुढच्या दोन दिवसांमध्ये आपण घेतलेल्या महिनाभराच्या कष्टाचं संपूर्ण यश जे सामावलेलं आहे ते गुलाल उधळून आपण सगळेजण साजरा करण्यासाठी पुढे जाऊया अशा पद्धतीची विनंती करतो. व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांच्या साक्षीनं आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या मतदारसंघातल्या अनेक विकासाच्या कामासाठी आपण सगळेजण जी काही धावपळ धडपड करतोय ती धावपळ धडपड अजून सुद्धा पुढे यशस्वी करायची आहे. करण्याच्या कामामधल्या त्रुटी मात्र काय दाखवायच्या असतील तर ते सन्माननीय कल्याणरावजी निकम साहेबांनी केल्या, कारण मला माहिती होतं की काम सुरू व्हायला पाहिजे, काम वेळेत व्हायला पाहिजे, काम दर्जेदार व्हायला पाहिजे, पण त्यातल्या उणिवा ज्या होत्या त्या मात्र शेतकरी सातत्यानं माझ्यापर्यंत पोहोचू शकत नव्हते. मग ते कोनवड्यातले शेतकरी असतील, मग ते निळपणातले असतील, पाचवड्यातले असतील, बसरेवाडीतले शेतकरी असतील, अगदी मिंच्यापर्यंतचे शेतकरी असतील, प्रत्येक शेतकऱ्याची व्यथा घेऊन कधी कधी अधिकाऱ्यांबरोबर, कधी कधी माझ्याबरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या बैठका घेऊन सातत्यानं पाठलाग करून ज्या पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली त्या सगळ्या भूमिकेमुळं या कूर कॅनलच्या अस्तरीकरणाचं काम अतिशय गतिमान करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. मला आठवतंय इथं आता ज्यांनी भाषण केलं ते आदरणीय सुरेशरावजी देसाई नाना, मसव्याचा त्यांनी केटीवेअर केला. मसव्याचे दोन कॅटीवेअर त्यांनी केले. एक मला वाटतंय वरच्या बाजूला खालच्या दारवाडच्या कोपऱ्यावरती सरपंच दारवाडचे इथं उपस्थित असतील, दारवाडच्या कोपऱ्यावरचा एक आणि मसव्यातला एक. या कॅनॉल आपल्या एकूण केटीवेअरच्या कामासाठी आपण ज्या पद्धतीने धावपळ धडपड केली त्यापूर्वी कल्याणरावजी निकम साहेबांनी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो, त्यात तुमचा सहभाग खूप महत्त्वाचा झाला आणि आपण पहिल्या टप्प्यातले हे दोन्ही केटीवेअर केले. त्यानंतर मिंचे खोरीतले जे आपल्या सगळ्यांच्यासाठी अगदी मोर होळीपर्यंत जे सगळे केटीवेअर्स होते, गिरगाव, हेदवडे, फये पासून ते भाटिवडे असेल, मोरीवाडे असेल, सगळ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या केटीवेअरसाठी सातत्यानं कल्याणरावजी निकम साहेबांनी माझ्याकडे पाठलाग केला, चिकाटी केली आणि या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून घेऊन आज उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा या सगळ्या लोकांना पाणी देण्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण भूमिका जी मी बजावली असेल त्या सिंहाचा वाटा सन्मान्य कल्याणरावजी निकम साहेबांचा आहे. या पद्धतीचं काम करणारा एक अतिशय उत्कृष्ट आपल्या सगळ्यांचा सहकारी, सातत्यानं लोकांच्यासाठी धडपड करणाऱ्या अशा पद्धतीचं एक नेतृत्व म्हणून आपण सगळेच जण कल्याणरावजी निकम साहेबांना ओळखतोय. अतिशय चांगल्या पद्धतीने यापूर्वी सुद्धा या तालुक्याच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्या वेळेला आम्ही सगळेजण भूमिका घेतोय त्या प्रत्येक भूमिकेमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे आमच्या सगळ्यांचे जीवाभावाचे मित्र म्हणून आम्ही सगळेच जण त्यांना ओळखतोय. स्वर्गीय लेमनरावजी निकम सरांचा आशीर्वाद त्यांच्यावरती आहे, आमच्यावरती आहे आणि आम्हा सगळ्यांच्यावरती आहे. त्याचमुळे आम्ही सगळी मंडळी या आजच्या राजकारणामध्ये यशस्वी झालो. साहजिकच त्या सगळ्या आशीर्वादाबरोबर कल्याणरावांची आमच्या राजकारणामधली साथ सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आणि म्हणून आदरणीय बाबुरावजी अण्णांच्या पासून इथं उपस्थित असणारे अशोकरावजी भांदिगरे असतील, इथं उपस्थित असणारे आमचे अशोकरावजी भांदिगरेंच्या पासून शिवराज पाटील, आरजी पाटील, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे सुरेशरावजी देसाई नाना असतील, कूर पासून ते आकुर्डे शेणगाव पर्यंत उमेशरावजी, सगळ्यांनी मिळून आपण निर्णय घेतला की यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये सन्माननीय कल्याणरावजी निकम साहेबांना निवडून आणायचं अशा पद्धतीचा संकल्प करून आपण सगळ्यांनी ठरवलं आणि निश्चितपणानं ते सगळंच्या सगळं खरं होतंय. ती सगळी परिस्थिती बदलली आणि बघता बघता चित्र इतक्या चांगल्या पद्धतीने झपाट्यानं पुढे गेले की हा मतदारसंघ, ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आणि बघता बघता हा विजय सोपा होत निघालाय. मी आपणा सर्वांना सांगतो की या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व अशा पद्धतीचा उत्साह प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये दिसतोय. लोकांच्या मध्ये उत्स्फूर्त पद्धतीची भावना आहे. या सगळ्या उत्स्फूर्त भूमिका आणि भावनेला सुसंगत अशा पद्धतीने काम पुढच्या टप्प्यामध्ये करण्यासाठी पुढच्या दोन दिवसामध्ये सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काळजीपूर्वक काम करूया आणि ही निवडणूक यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती करतो. खरं म्हणजे आजच्या निवडणुकीच्या निमित्तानं बोलत असताना अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नाला अजून सुद्धा गती द्यायला पाहिजे. पर्यटनाच्या दृष्टीनं तमाशाचा खडक आहे, फयातून यायचं झालं तर ते तो कोळवणातनं वरती जायचं झालं तर तिथं जर जाता जाता दुरुस्ती झाली तर त्याचा फायदा होतोय. त्याच्यासाठी सुद्धा सातत्याने त्यांचा पाठलाग आहे, त्याचे एस्टिमेट करायला पाहिजे, ते मंजूर व्हायला पाहिजे, आमच्या भागातल्या लोकांसाठी पर्यटन व्हायला पाहिजे, हा त्यांचा आग्रह आहे. इथं आमचे टिक्केवाडीकर बाळा बाळूदा आपण सगळेजण बसलाय.
टिक्केवाडीच्या मंदिरासाठी प्रवीण भाऊ नलवडेने आमच्या कल्याणरावजी निकम साहेबांनी आणि आम्ही ज्या पद्धतीनं आपल्या मंदिराची एकूणच आपण सगळ्यांनी नवीन पद्धतीनं जी काय बहुवर्गातली तरतूद केली, पुढच्या टप्प्यामध्ये ते मंदिर हे पर्यटनाच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वपूर्ण असं भुजाई देवीचं मंदिर होईल अशा पद्धतीचं काम आपण करतोय. मागच्या वर्षी सहा महिन्यापूर्वी ज्या कामाचा सर्वे आपण केला, सन्माननीय आर व्ही देसाई सर असतील आणि या भागातल्या सगळ्या लोकांचा अनेक वर्षाचा पाठपुरावा होता, त्या सगळ्या पाठपुराव्याला पुराव्याला प्रत्यक्ष सुरुवात मात्र आपण सगळ्यांनी जी काय केली त्या सगळ्या पूर्ततेनंतर आता त्याचं टेंडर प्रक्रियेला हे काम आलंय. येणाऱ्या बजेटच्या पूर्वी ते टेंडर प्रक्रिया व्हावी यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय आणि या टेंडर प्रक्रियेला पूर्तता झाल्यानंतर मात्र मिंचे खोरीतला प्रत्येक भाग, अगदी मोरस्करवाडीतला सगळा कोपरा आणि कोपरा असेल आणि त्याचबरोबर संपूर्ण टिक्केवाडी, कोळवण, नादवडे सगळाच्या सगळा पट्टा असेल, सगळ्या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांच्या पर्यंत सुद्धा आपण सगळेजण वरच्या डोंगर माथ्यावरच्या सगळ्या जमिनी हिरव्यागार करण्याचा आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे ते सगळंच्या सगळं स्वप्न सुद्धा आपण पूर्ण करणार आहोत. या मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यातले सगळे रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील, वाड्यात वस्त्यातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्व सुविधा असतील, मग शाळा असेल, अंगणवाडी असेल, अन्य सुविधा असतील, या सगळ्या पूर्ण करण्यासाठी सातत्यानं आपण सगळेजण धावपळ धडपड करतोय. ती धावपळ धडपड करत असताना एका बाजूला मी आपल्या सगळ्यांचा आमदार म्हणून, मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून मी सगळीच्या सगळी भूमिका घेऊन काम करेन, पण माझ्या पाठीमागे सातत्यानं पाठबळ देणार आहे किंबहुना पाठलाग करून या सगळ्या कामाची मंजुरी घेण्याची जबाबदारी मात्र आपण सगळ्यांनी जर काही कल्याणरावजी निकम साहेबांवर दिली तर निश्चितपणानं जे जे आपल्याला पाहिजे ते सगळं देण्यामध्ये निश्चित आपल्या सगळ्यांना मला सुद्धा सोपं होईल. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये आपण अतिशय जागरूकपणानं आपण सगळ्यांनी काम करावं आणि ही निवडणूक यशस्वी करावी अशा पद्धतीची विनंती करतो. मगाशी विक्रमभाऊ पाटलांचं भाषण मी ऐकलं. एका बाजूला कल्याणरावजी निकम साहेबांनी, दुसऱ्या बाजूला विक्रमभाऊ पाटील अशी चांगली जोडी आपण उभा केली आहे. विक्रमभाऊंचे वडील स्वर्गीय शामराव दादा या तालुक्याच्या राजकारणामध्ये अनेक वर्ष एक अतिशय सरळ सज्जन अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व, ज्यांचं वागणं बोलणं कृती या सगळ्याचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व, परंतु दुर्दैवानं त्या सगळ्या राजकारणातल्या एकूण संधी मिळण्यामध्ये मात्र शामराव दादांना सुद्धा फारशी संधी मिळाली नाही. आणि मग अशा सगळ्या संधींना त्यांच्या वंचित राहिलेल्या संधी विक्रम भाऊंच्या निमित्तानं आपण सगळ्या निळपणकरांना देऊया. आपण सगळ्यांनी मिळून ठरवल्यानंतर मात्र विक्रम भाऊंच्या निमित्ताने एक चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघातला पंचायत समितीचा सदस्य म्हणून विक्रम भाऊंच्याकडे जर जबाबदारी दिली तर निश्चितपणानं संजय गांधी निराधार योजनेमध्ये त्यांनी जसं काम केलं तसंच काम ते त्या ठिकाणी सुद्धा करतील याची मला खात्री आहे. ज्या वेळेला आम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी संजय गांधीची दिली त्यावेळी ती एकूण संख्या बघितली, भुदरगड तालुक्याच्या एकूण इतिहासात सगळे मिळून पाच ते सहा हजार संजय गांधीचे लाभार्थी होते. मला वाटते पाच ते सहा हजार एकूण लाभार्थी स्वातंत्र्यापासून होते.
आणि विक्रम भाऊ आल्यापासून पाच ते सहा हजार फक्त त्यांनी केलेले आहेत. म्हणजे कामाची गती इतकी आहे की त्या कामाच्या गतीच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला जेवढे लाभ देता येतील असे रेकॉर्ड ब्रेक अशा पद्धतीचे लाभ त्यांनी दिलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांना जे काय आशीर्वाद मिळतील अशा पद्धतीचे त्यांचे लाभ झालेले आहेत. त्या सगळ्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्या कामाचं, आपल्या संपूर्ण एकूण यंत्रणेचं सुद्धा आपण सगळेजण ते संपूर्ण एक, एकूण यंत्रणेचा सुद्धा उपयोग सामान्य माणसांना होणार आहे. मगाशी फक्त विक्रम भाऊ असं म्हटले की पंचायत समितीला कशाला उभारता असं लोक म्हटले. माणसाचं स्वप्न मोठं असलं की सगळ्या गोष्टी होतात. मी सुद्धा पंचायत समितीला पहिल्यांदा उभारलो. मला सुद्धा आमचा एक विक्रम आमच्या निकम सरांचाच, कल्याणरावजी निकम साहेबांचाच पाहुणा आणि आमचा पाहुणा संभाजी पाटील आमचा, मला म्हणायचं कशाला उभारता इकडे, कारखान्याला उभा राहा. कारखान्याला का उभा राहा, तर तिथं सगळं असते, रेस्ट हाऊस, गेस्ट हाऊस, चिट्टी, अमुक. माणसाचं स्वप्न कसं आहे त्याला फार महत्व आहे. मी तुम्हाला सांगतो, पंचायत समितीत इतकं सामर्थ्य आहे. रवी यांनी आपल्या मुलगीला उभा केली होती, रवी यांना असता तर अजून गाजवलं असतं. मी तुम्हाला सांगतो, पंचायत समितीमध्ये इतकं सामर्थ्य आहे. या तालुक्याचं सर्वोच्च व्यासपीठ जर कुठलं असेल तर ती पंचायत समिती आहे. एस टीचा प्रॉब्लेम आहे, इरिगेशनचा प्रॉब्लेम आहे, तहसील कार्यालयातला प्रॉब्लेम आहे, शिक्षकांचा प्रॉब्लेम आहे, दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे, सामान्य माणसाचा प्रॉब्लेम आहे. जर काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर पंचायत समितीसारखं सर्वोच्च व्यासपीठ कुठं नाही. मी मोठा झालो, मी मंत्री झालो, पण माझी सुरुवात मात्र पंचायत समितीतून झाली. मी मुद्दाम आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो मित्रांनो, पंचायत समिती हे समाजाचं प्रतिनिधित्व करण्याचं एवढं मोठं माध्यम दुसरं कुठलंच नाही. त्यामुळे याला कमी लेखण्यापेक्षा सुद्धा याचा वापर कसा करतो याला मात्र महत्वाचा आहे. याचा वापर जेवढा आपण करू त्या सगळ्या वापराच्या माध्यमातून खूप मोठ्या संधी आपल्या सगळ्यांना मिळू शकतात. आणि त्या सगळ्या संधींचा वापर करायचा झाला तर पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा राजकारणामधलं एक उत्तम नेतृत्व आपण तयार करू शकतोय. आणि म्हणून या सगळ्या उपयोगाचा अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या आपल्याला मिळालेल्या संधीचा उपयोग आपण सगळेजण करून भविष्य काळामध्ये याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीने पुढे जाऊया अशा पद्धतीची विनंती करतो. स्वर्गीय लेमनरावजी निकम सरांनी आम्हासारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या वरती आशीर्वाद दिला. मी आपणा सर्वांना सांगतो, बाबूरावजी देसाई यांना असतील, कल्याणरावजी निकम साहेब असतील, सन्मान्य नंदकुमार ढेंगे साहेब असतील आणि त्याचबरोबर आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय आबा असतील, या सगळ्या मंडळींनी ज्यावेळेला दोन हजार नऊची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, अनेक मंडळींनी आम्हा सगळ्यांच्या वरती सुद्धा टीका केली. अनेक लोकांना असे प्रश्न पडले की ह्या दोन वयस्कर माणसांची डोकी फिरलेत, या नवीन पोराला ते बिघडालेत आणि तेही बिघडलेत, अशा पद्धतीच्या भूमिका सुद्धा घेतल्या. मला आठवतंय त्या काळामध्ये सुद्धा जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन लेमनरावजी निकम सरांनी मग त्यांची सगळीच्या सगळी पुण्याई माझ्या पाठीमाग लावली. आयुष्यभरामध्ये जर बाबुराव अण्णांनी स्वतःसाठी बंद केला असतं तर ते आज मंत्री झाले असते, पण त्यांनी कधीच बंड केलं नाही. पण त्यांनी म्हातारपणामध्ये मात्र माझ्यासाठी बंड केलं म्हणून मी घडलो. मला असं वाटतं की ह्या सगळ्यामध्ये ज्यांचं योगदान आहे अशाच योगदानातला एक आमचा जीवाभावाचा सहकारी या निवडणुकीला उभा राहिला आहे. आयुष्यभर लेमनराव निकम सरांनी सगळ्यांसाठी केलं. आता त्यांच्या मुलाच्या निमित्तानं मगाशी ते भावनिक झाले, पण भावनिक होण्यापेक्षा सुद्धा आम्ही भावनिक होतो. या मतदारसंघातल्या जनतेला मी आवाहन करतो की आम्हा सगळ्यांना घडवण्यामध्ये ज्या निकम कुटुंबानं खूप मोठं योगदान दिले अशा कुटुंबातल्या आमच्या सूनबाईंना, आमच्या वहिनी साहेबांना आपण सगळ्यांनी संधी देऊया. राजकारणामध्ये अनेक वेळेला असं आपण सगळे बघत असतोय, राजकारणामध्ये आपण सगळेजण असं बघत असतोय की पैशाच्या जीवावरती निवडणुका लढवायच्या, घराण्यातल्या मोठेपणाच्या वरती निवडणूक लढवायच्या, परंतु ज्यांनी मदत केली त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी करायची वेळ आहे असं सुद्धा आम्हा व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांना वाटतंय, तुम्हा सगळ्या लोकांना सुद्धा वाटतंय. त्या सगळ्याच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये सुद्धा स्वर्गीय लेमनराव निकम सरांनी ज्या पद्धतीने जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरदरावजी पवार साहेबांपर्यंत ज्या पद्धतीचं काम केलं त्या सगळ्याची पुण्याई आमच्या वहिनी साहेबांच्या पदरात आपण सगळेजण टाकूया. ही निवडणूक यशस्वी करूया. शिवसेनेचं धनुष्यबाण आणि त्यानिमित्तानं निकम साहेबांना आदरांजली देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण सगळेजण ही निवडणूक यशस्वी करूया अशी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.